नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींसाठी दोन महत्त्वाचे अपडेट्स समोर आलेले आहे. यापैकी एक अपडेट्स असं आहे की ज्याच्यामुळे बहिणींचं टेन्शन कदाचित वाढू शकतं. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारं हे दोनही अपडेट आहे आणि त्याच्यामुळे आपण हे अपडेट्स सर्वात प्रथम ऐकून घ्या. पहिल्या क्रमांकाचं जे अपडेट आहे तर त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचं टेन्शन फार वाढणार आहे. चारचाकी असणाऱ्यांसाठी घरोघरी जाऊन होणार आहे तपासणी. अपडेट क्रमांक 2 पहा काय आहे. ज्या ज्या बहिणींनी सरकारला फसवलेलं आहे अशा बोगस लाडक्या बहिणींवरती आजपासून गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. दोन्ही अपडेट आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊया की आता बघा, अपडेट क्रमांक 1 आधी बघा की लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलेलं आहे. चारचाकी असणाऱ्यांची घरोघरी जाऊन चौकशीसुद्धा किंवा तपासणीसुद्धा केली जाणार आहे. आता नक्की काय होणार आहे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढले, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत, त्यांच्या योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. नक्की काय घडणार आहे तर बघा, पडताळणीसाठी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी आहे त्या महिला आता अपात्र होतील. त्यांच्या पडताळणीसाठी राज्य सरकारने नवीन मोहीम आजपासून राबवायला सुरुवात केलेली आहे. नवीन मोहीम आता पर्यवेक्षिका किंवा मग अंगणवाडी सेविका ज्या आहेत तुमच्या दरवाजामध्ये उभ्या राहणार आहेत. बघा, कुणाकडे जबाबदारी दिली जाणार आहे याची, तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये अंगणवाडी सेविका आहेत आणि त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणाऱ्या ज्या पर्यवेक्षिका असतात, म्हणजे त्यांचा अधिकार जो आहे अंगणवाडी सेविकांच्या वरच्या अधिकारी ज्या आहेत किंवा पर्यवेक्षिका असतील किंवा मग या सेविका तुमच्या थेट दारात उभ्या राहणार आहेत, तुमच्या घरी येऊन पडताळणी केली जाणार आहे. जर यामध्ये तुमच्याकडे चारचाकी वाहन असल्याचं आढळलं तर तुम्हाला योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. आता बघा, या बाबतीत आम्ही जवळपासच्या अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधला असता पर्यवेक्षिका ज्या अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो तर त्यांनी देखील सांगितलं की हो, आम्हाला एक यादी मिळालेली आहे, लिस्ट मिळालेली आहे त्या त्या भागातल्या नागरिकांची आणि त्यानुसार आम्ही त्या त्या घरी जाऊन चेकिंग करणार आहोत. आता ही लिस्ट नक्की कोणती आहे बघा, खाली सांगितलं आहे की महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी सोमवारी एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये राज्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चार चाकी वाहन आहे की नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. बघा, हे आदेश कोणी दिले तर महिला व बालकल्याण विभागाचे सचिव आहेत अनुप कुमार यादव. त्यांनी काल एक बैठक घेतली आणि त्यांच्यामध्ये राज्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिले की तुम्ही थेट लाडक्या बहिणींच्या घरी जा आणि तिथे जाऊन त्यांच्या घरामध्ये चारचाकी फोर व्हीलर वाहन आहेत का याची शहानिशा करा, पडताळणी करा. आता ही पडताळणी करायची तरी कशी, तर बघा, एक यादी दिलेली आहे अधिकाऱ्यांना. कोणती यादी? परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी.
घेऊन तुम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. परिवहन विभाग म्हणजे बघा, आपण फोर व्हीलर किंवा मग कोणतीही गाडी खरेदी केली की तिची नोंद RTOकडे आपण करतो, त्या RTOलाच परिवहन असं म्हटलं जातं. तर ह्या RTOकडून एक यादी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि ही जिल्ह्याची यादी त्या त्या कलेक्टरकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे चारचाकी वाहन कुणाच्या घरामध्ये आहे याची निश्चित माहिती मिळालेली आहे आणि त्यामुळेच आता पडताळणीचं काम हे सोपं होणार आहे. थोडक्यात अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे हीच यादी त्या त्या गावानुसार, शहरानुसार पाठवण्यात येणार आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकांबरोबर आपलं बोलणं झालं, पर्यवेक्षकांकडे बोलणं झालं, त्यांनी नक्की कोणती यादी सांगितली किंवा सांगायला नकार दिला, त्या काही जास्त बोलल्या नाहीत, परंतु 100% हीच यादी त्या अंगणवाडी सेविकांकडे आलेली आहे आणि त्यानुसार आता तुमच्या थेट घराकडे या अंगणवाडी सेविका येतील आणि त्यामध्ये त्या हे पाहणार आहेत की तुमच्या घरामध्ये खरोखर फोर व्हीलर आहे किंवा नाही आहे. आता यासोबतच एक दुसरं महत्त्वाचं अपडेट ते म्हणजे आजपासून बोगस ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी खोटे अर्ज भरले आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा अपडेट काय आहे ते तर सांगते. बनावट कागदपत्रांच्या आधारे लाडकी बहीण योजनेचे लाभ घेतलेल्या महिलांच्या विरोधामध्ये आता गुन्हे दाखल करण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे. तर बघा, तुम्ही सुद्धा जर काही बनावट कागदपत्रे दिलेली असतील तर बनावट म्हणजे काय अनेकांना समजत नाही की म्हणजे नक्की काय. तर बघा, एक यादी तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुमचं वय 21 ते 65 याच्यामध्ये नसेल, तुमचं वय 21 पेक्षा कमी होतं, 65 पेक्षा जास्त होतं, तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरला, तुमच्या कुटुंबातले सदस्य सरकारी नोकरीमध्ये असूनसुद्धा तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही बोगसगिरी केलेली आहे, तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तरी देखील तुम्ही बोगसगिरी केली आहे. तुमच्या कुटुंबात जर चारचाकी वाहन असेल तरी तुम्ही बोगस आहात आणि तुमच्या घरातल्या महिला व दुसऱ्या एखाद्या सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तरी देखील तुम्ही या निकषांमध्ये बसत नाही आहात. तर बघा, मंगळवारपासून म्हणजे आजपासून पडताळणी जी आहे ते प्रक्रियेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे म्हणजे कलेक्टर ऑफिसकडे यादी दिलेली आहे. या याद्या पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविकांना सुपूर्द करण्यात आलेल्या आहे. 4 वाहने असलेल्यांची नावं या यादीमध्ये आहेत. ठीक आहे, आता गुन्हे नक्की कशा प्रकारे दाखल केले जातील ते आपण बघू. बघा, बनावट कागदपत्रांच्या आधारे ज्यांनी लाभ घेतलाय तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक्सवर म्हणजे ट्विटरवरती पोस्ट करत ही माहिती दिलेली आहे. गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झाल्यामुळे खोटी कागदपत्र सादर करणाऱ्या लाडक्या बहिणींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक महिला आता हादरलेल्या आहेत, घाबरलेल्या आहेत आणि त्याच्याचमुळे बघा, विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं लोकप्रिय योजनांचा पाऊस पाडला आणि यातीलच एक योजना होती माझी ladaki bahin yojana. परंतु निवडणुका संपल्यावर मात्र या योजनांना काही अटी लावायला सुरुवात झालेली आहे, कात्री लावायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेपासून आता ज्या महिलांना निकषांच्या बाहेर जाऊन अर्ज भरले त्यांचे अर्ज बाद तर सरकार करतेच, परंतु त्यासोबतच त्यांच्या कागदपत्रांची पडताळणीसुद्धा सुरू झालेली आहे. अनेक महिलांनी उत्पन्नाचा बनावट दाखला सादर केला होता, त्याशिवाय इतरही बनावट कागदपत्र सादर केली होती. खोटी कागदपत्र सादर केल्याचं उघड झाल्यानंतर आता निकषांच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांवरती गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आता पहिला गुन्हा जो आहे तो 4 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी दाखल केला होता. बरोबर, तुम्हाला माहीत असेल की निवडणुकीच्या आधीच एक पहिला गुन्हा दाखल केला होता. आता आदितीताई नक्की काय बोलल्या बघा. महिला व बालकल्याण मंत्री आदितीताईंनी एक पोस्ट केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांनी नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसांमध्ये रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता सदर जे बनावट अर्जदार आहेत बघा, त्यांनी कधी सांगितलं, 31 जानेवारी 2025ला त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. तेव्हा आता लाडक्या बहिणींचे पितळ जे आहे ते उघडं पडायला सुरुवात झालेली आहे. आता त्याच्यावरती नक्की लोकांचं काय मत आहे, तर बघा लोक काय काय म्हणत आहेत की ही योजना बंद करायची आहे तर करून टाका, रोज रोज धमक्या देऊ नका, ऐसाच करेंगे वैसाच करेंगे असं म्हणू नका, असं लोक जे आहे ते पोस्ट खाली लिहित आहे. बघा दुसरी एक व्यक्ती म्हणते की आता समजलं की सरकार कसं आहे ते, आता हुकुमशाही यायचीच बाकी आहे. जे वाहनवाले वाहन धंद्यासाठी ज्यांनी वाहन घेतलं त्यांचं काय, नोकरी तर त्यांना नाही, निदान वाहन धंद्यावर ज्यांचं कुटुंब चालतं तर त्यांनी काय करायचं, शेती नाही काही नाही, फक्त वाहन धंद्यावरती आमचं कुटुंब चालतं, आम्ही काय करायचं, असा उद्विग्न सवालसुद्धा एका व्यक्तीने विचारलेला आहे. तर बघा, अशा महिलांच्या बाबतीत काहीतरी निर्णय जो आहे तो घेतला जाईल. तुमचं मत काय आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. सरकारचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का, आणि आजपासून जी पडताळणी सुरू होणार आहे तर ती पडताळणी तुम्हाला योग्य वाटते का, कमेंट नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.